नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पंचगंगा नदीकडे. तर सकाळीच मला न्यूज कळालं की पंचगंगा नदी हा इशारा पातळी ओलांडली आहे, म्हणजेच 39 फूटवर पाणी वाहते आणि 43 फूट धोका पातळी मानला जातो. तर लवकर जायला लागणार व्हिडिओ शूटिंग करायला. तर भावाला मी लगेच फोन केला, भावाला पेट्रोल पंपाशी आम्ही गाडीमध्ये पेट्रोल घातला, पेट्रोल हा कमी होता गाडीमध्ये. तर पाऊस येण्याच्या आधी मी लगेच निघालो पंचगंगा दिशेने. तर असा कोल्हापुरातले काही मी शूट वगैरे घेतला आणि बघा शाहू महाराजांचा हा स्मारक आहे आणि हे स्मारक दसरा चौकमधील आहे. फायनली आपण पंचगंगा नदीजवळ आपण पोचलोय. पंचगंगा नदी हा पात्राबाहेर वाहते. पंचगंगा नदी सध्या 39 फुटावर म्हणजे 39 फूट हा ओलांडले, आता धोका पातळीकडे वाटचाल करत आहे. कोल्हापूर प्रशासनाने नदीकडच्या गावाला सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, म्हणजेच दुसरीकडे स्थलांतर होण्यास लवकर लवकर स्थलांतर व्हावं असं देखील सूचना दिलेल्या आहे. कारण विपरीत घटना कोणत्याही प्रकारची इथं घडू नये म्हणून पोलीस प्रशासनसुद्धा तैनात करण्यात आलेलं आहे. तर पंचगंगा नदी पातळी ह्या धोका पातळीकडे वाटचाल करत आहे. तर तुम्ही पाहू शकता पाठीमागे हा पूर्णपणे बाहेर हा पाणी आलेला आहे आणि जो गायकवाडचा बंगला आहे, गायकवाड बंगल्यापर्यंत हा पाणी पोहोचलेला आहे. आता हळूहळू कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता पाणी हा येण्याची शक्यता आहे. कोल्हापुरातील एकूण 78 बंधारे हा पाण्याखाली गेलेला असून काही वाहतुकीसाठी रस्ते बंद करण्यात आलेले आहे आणि वाहतुकी करू नये असं लोकांना, नागरिकांना सूचना देत आहे. पोलिसांना विनंती आहे की प्रशासन दिलेल्या नियमाचं पालन करावा आणि पुराच्या पाण्यामध्ये कोणीही जाऊ नये. तेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा.